चिकुर्डे तालुका वाळवा येथील वारणा नदीमध्ये मळीयुक्त पाणी येत आहे. पाणी दूषित होऊन ते आरोग्यासाठी हानिकारक ठरतं. परिणामी नदीत मगरीसह हजारो माशांचा मृत्यू झाला. आज सकाळपासून मृत मासे पाण्यावर तरंगताना दिसून येत आहेत. तर नदीची पाणी पातळी वाढताच मळी मिश्रित पाणी त्यामध्ये सोडल्याने पाणी दूषित झालं. नदीकाठावर सर्वत्र मृत माशांमुळे दुर्गंधी पसरली आहे. वाळवा तालुक्यातील चिकुर्डे येथून वाहत असलेल्या वारणा नदी परिसरात साखर कारखाने तसेच इतरही इंडस्ट्रीयल कारखाने असल्याने नेमकं कोणत्या कारखान्याने मळी मिश्रित पाणी नदीमध्ये सोडलं जात आहे हे अद्याप कोणाला समजू शकलेलं नाही. मात्र या पाण्यामुळे हजारो मृत माशांचा खच नदीकाठावर दिसून येतोय. मळी मिश्रित पाण्यामुळे पाणी दूषित झाल्याने प्राणवायूचं प्रमाण कमी होऊन मासे मृत्युमुखी पडतात. शिवाय दूषित पाण्यामुळे चिकुर्डेसह ऐतवडे खुर्द, देवरड, कुरळप सह परिसरातील गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं. दरवर्षी वर्षातून दोन वेळा वारणा नदीत मळी मिश्रित पाणी नदीत सोडलं जातं. यावर कोणत्याच अधिकाऱ्यांचं लक्ष व नियंत्रण नाही. स्थानिक नागरिक व सामाजिक कार्यकर्ते शहाजीराजे भोसले यांनी वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांना मळी मिश्रित पाण्याची माहिती देऊन पाठपुरावा केला होता. मात्र अद्याप यावर कोणत्याच उपाययोजना झालेल्या नाहीत. यामुळेच वर्षातून दोन वेळा या नदीमध्ये मळी मिश्रित पाणी सोडल्याने हजारो मासे मृत्युमुखी पडतात.